रोज नाष्टाचापदार्थ तयार करत असताना विचार करावा लागतो की आज काय नवीन बनवावं आणि पौष्टिकसुद्धा. तर आज आपण शेवग्याच्या शेंगांपासून एकदम पौष्टिक असे ३ प्रकारचे पराठे तयार करणार आहोत. शेवग्याच्या शेंगांचा सीझनसुद्धा आलेला आहे, बाजारात सुद्धा तुम्हाला खूप शेंगा पाहायला मिळतील. एकच पीठ आपण इथे मळून घेणार आहोत आणि त्यापासून ३ प्रकारचे पराठे तयार करणार आहोत. हे पराठे खूप पौष्टिक असे तयार होतात. पराठे खायला खूप चविष्ट लागतात. तर हे पराठे एकदम मऊसूत होण्यासाठी आपण काही टिप्ससुद्धा पाहणार आहोत. तर चला शेवग्याच्या शेंगांचे एकदम पौष्टिक आणि मऊसूत पराठे तयार करूया. इथे मी शेवग्याच्या शेंगांचे काही तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला अशा जाडवाल्या शेंगा घ्यायच्या आहेत, कारण पराठे बनवण्यासाठी आपल्याला या शेंगांचा गर लागणार आहे. त्यामुळे असे जाड शेंगा घ्यायच्या, पातळ घ्यायच्या नाही. तर इथे मी 14 ते 15 शेंगांचे तुकडे घेतलेले आहेत, ते आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. शेवग्याच्या शेंगा आपल्याला चांगल्या उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला अशी खूप मोठी उकळी आली की त्यात आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगांची साल काढली नाही तरीही चालेल, अशाच स्वच्छ धुवायच्या आणि या पाण्यामध्ये घालायच्या. आता या पॅनवरून झाकण देऊन साधारण 10 मिनिटसाठी या शेंगा चांगल्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे त्यातला जो गर आहे तो आपल्याला काढता येईल. शेंगा शिजण्यासाठी 10 मिनिट पुरेसे आहेत, पण या शेंगा जाड असल्यामुळे कदाचित तुम्हाला थोडा जास्त पण वेळ लागू शकतो. 10 मिनिट नंतर ह्या शेंगा चेक करून घ्यायच्या. जर कच्च्या वाटत असतील तर पुन्हा 3 ते 4 मिनिटसाठी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायच्या. मी इथे पूर्ण 10 मिनिटसाठी ह्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत. आता झाकण काढून आपण चेक करूया. तर या शेंगा मस्त शिजलेल्या आहेत. आतला जो पल्प आहे त्याचा तो एकदम मऊसूत झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या शेंगा पूर्णपणे थंड करून घेऊया. शेंगा मी इथे पूर्ण थंड करून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शेवग्याच्या शेंगांपासून आपण हे पराठे तयार करतोय, त्यामुळे तर हे पराठे खूपच जास्त पौष्टिक होतात आणि चविष्ट सुद्धा. आता हे शेंगांमधलं उरलेलं पाणी आहे ते फेकायचं नाहीये. जर आपल्याला गरज पडली पीठ मळताना तर त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. आणि पीठ मळताना जर ह्या पाण्याचा काही वापर झाला नाही तर एखाद्या भाजीमध्ये वगैरे तुम्ही हे पाणी घालू शकता. एखादा चमचा घ्यायचा आणि त्याच्या मदतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ह्या शेंगांचा सगळा गर काढून घ्यायचा आणि त्याच्यावरची साल जी आहे ती बाजूला करायची. तर अशाच पद्धतीने मी सर्व शेंगांचा गर जो आहे तो वेगळा काढून घेतलेला आहे. शेंगांचा संपूर्ण गर आता आपल्याला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व गर मी इथे काढून घेणार आहे. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता. 1 छोटा चमचा जिरे. हे सर्व आता मिक्सरला बारीक वाटून घेऊया. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. शेवग्याच्या शेंगांचा गर ओलसर असतो, त्यामुळे त्यात सर्व हे साहित्य चांगले बारीक वाटले जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे.
आता आपल्याला पराठे तयार करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी जे चपातीसाठी आपण गव्हाचं पीठ घेतो तेच घेतलेलं आहे. 2 कप घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये घालायचं आणि हे पीठ चांगलं चाळून घ्यायचं, म्हणजे त्यात असलेला काही कचरा असेल तो निघून जाईल. सर्व पीठ चाळून झालं की इथे घालूया 1 चमचा साजूक तूप. मी थोडं मेल्ट करून घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर सुद्धा करू शकता, पण आपण एकदम पौष्टिक असे पराठे करतोय त्यामुळे इथे मी तुपाचा वापर करते. पराठे चविष्ट करण्यासाठी आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सुद्धा यात घालूया आणि अर्धा छोटा चमचा ओवा घालायचा, त्याने सुद्धा छान चव येते. 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. आमचूर पावडर जर तुमच्याकडे असेल तर घाला, त्याने सुद्धा छान चव येते, नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आपण जे वाटण ह्यात घातलेलं आहे त्यात ओलसरपणा आहे, त्यातच हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगोदर मिक्स करून घ्यायचं. तर मी इथे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये, जे आपण बाजूला ठेवलंय या ओलसरपणातच पूर्ण चांगल्या पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. आता या पिठाच्या गोळ्यावर थोडं तेल घालूया आणि 5 ते 6 मिनिटसाठी चांगलं मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी मला एक्स्ट्राच्या पाण्याची गरज पडलेली नाहीये. जे वाटण घातलेलं त्यातच हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. जर तुम्ही विकतचं पीठ आणत असाल तर तुम्हाला एक्स्ट्राचं पाणीसुद्धा लागू शकतं, कारण ते जाड असतं. पण इथे मी घरचं दळलेलं पीठ घेतलेलं आहे, ते बारीक असल्यामुळे जे ओलसरपणा होता वाटणामध्ये त्यातच हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ 5 ते 6 मिनिट मळून झाल्यानंतर 20 ते 25 मिनिटसाठी भिजवायला ठेवून द्यायचं. 25 ते 30 मिनिट नंतर हे पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण पुन्हा हे 3 ते 4 मिनिटसाठी मळून घेऊया. पीठ भिजवण्या अगोदर 6 ते 7 मिनिटसाठी मळून घेतलेलं आहे आणि पीठ भिजल्यानंतर 4 ते 5 मिनिटसाठी मळून घेतलेलं आहे. जर paratha चांगला फुगलेला हवा असेल आणि मऊलुसलुशीत हवा असेल तर पीठ चांगलं मळणं आणि भिजवणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे इथे ही प्रोसेस नक्कीच करा. आता तुम्हाला paratha जितका मोठा हवा आहे तेवढा त्याचा गोळा करून घ्यायचा आणि गव्हाच्या पिठामध्ये बुडवून जसं घडीची पोळी करतो तशाच पद्धतीने लाटून त्यावर तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने घडी मारून घ्यायची. आता हा paratha आपण गोलवाला तयार करणार आहोत, तर जसा आपण गोल paratha तयार करतो तसाच इथे लाटून घ्यायचा आहे. paratha लाटताना सगळ्या बाजूने सारखा लाटला गेला पाहिजे, कुठे जाड की कुठे पातळ असा राहता कामा नये. तर तसा आपल्याला इथे paratha तयार करून घ्यायचा आहे. paratha सगळ्या बाजूने सारखा लाटून आपल्याला जाडसर paratha लाटून घ्यायचा आहे, जास्त पातळ करायचा नाही, नाहीतर ह्या भाजल्यानंतर एकदम कडक होऊन जातो, मऊलुसलुशीत राहत नाही आणि फुगत सुद्धा नाही.
गोल paratha लाटायला तसा सोपा असतो. तर इथे आपला गोल paratha तयार झालेला आहे. आता आपण त्रिकोणी paratha तयार करूया. पुन्हा मी पिठाचा गोळा तयार करून घेतला आणि तो गोळा पिठामध्ये बुडवून अर्धवट असा लाटून घेतला आणि लाटलेल्या पोळीवर थोडं तेल घालून ते पसरवून घेतलं आणि घडीची पोळी करतो तशाच पद्धतीने घडी घालून घेतली. आता हा गोळा जो आहे तो आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. आता त्रिकोणी paratha तयार करताना त्याचा आकार बदलणार नाही याची काळजी घ्यायची. हळूवारपणे सगळ्या बाजूने आपल्याला paratha सारखा लाटून घ्यायचा आहे, कुठून जाड कुठून पातळ असा होता कामा नये. तर असा मी इथे त्रिकोणी paratha सुद्धा तयार करून घेतलेला आहे. पुन्हा मळलेल्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि पिठामध्ये बुडवून अर्धवट असा लाटून घ्यायचा. चौकोनी paratha आता आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण जो गोळा घेतलेला आहे तो अर्धवट असा लाटून घेऊया आणि लाटलेल्या ह्या पोळीवरती थोडं तेल घालून ते पूर्ण ह्या पोळीला लावून घेऊया. पराठ्याचं पीठ मळताना, paratha लाटताना व भाजताना सुद्धा पूर्ण तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता ह्या पोळीला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे घडी घालून घ्यायची. आपण चौकोनी paratha तयार करतो त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे. कोरडं पीठ याला लावून घेऊया आणि सर्व बाजूने सारखा लाटत जाडसर असा हा paratha सुद्धा तयार करून घेऊया. गोल paratha लाटण्यासाठी एवढा कठीण नसतो, पटकन तो गोल होऊन जातो. पण चौकोनी paratha आणि त्रिकोणी paratha लाटताना त्याचा शेप बिघडू शकतो. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर पटकन होणार नाही, त्यामुळे 2 ते 3 वेळेस तुम्ही प्रॅक्टिस केली की तुमचा paratha तयार होईल. कारण मी नेहमी चौकोनी paratha तयार करते तरीसुद्धा माझा परफेक्ट तयार होत नाही. तिन्ही प्रकारचे पराठे इथे लाटून झालेले आहेत. आता आपण ते भाजून घेऊया. तर सर्वात अगोदर तवा चांगला कडकडीत गरम करायचा. 1 छोटा चमचा तव्यावर तूप घालायचं आणि पूर्ण तव्याला हे तूप लावून घ्यायचं. तुपाच्या जागी तुम्ही तेलाचा वापर सुद्धा करू शकता. तव्यावर पहिला paratha जेव्हा भाजायला घालता तेव्हा तव्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे paratha खाली लागत नाही. 1 मिनिट झाल्यानंतर आपल्याला हा paratha पलटून घ्यायचा आहे आणि तूप लावून घ्यायचा आहे. तुपाच्या जागी तेल सुद्धा लावू शकता. दुसऱ्या बाजूने सुद्धा अर्धा ते 1 मिनिटसाठी हा paratha चांगला भाजून घ्यायचा आहे. पुन्हा मी paratha पलटून घेतला आणि मस्त paratha फुलायला लागलेला आहे. अशाच पद्धतीने पराठ्याला तूप किंवा तेल लावून दोन्ही बाजूने चांगला भाजून घ्यायचा. तर एक paratha इथे तयार झालेला आहे. आता त्रिकोणी paratha सुद्धा घालूया. अशाच पद्धतीने आपण दोन्ही पराठे इथे तूप लावून मस्त भाजून घेऊया. paratha मध्यम किंवा कमी गॅसवर न भाजता जास्त गॅसवर भाजायचा. जर कमी किंवा मध्यम गॅसवर भाजलात तर paratha तयार झाल्यानंतर काही वेळाने तो लगेच कडक होतो किंवा जास्त जरी paratha भाजला गेला तरीही तो कडक होतो. त्यामुळे आपल्याला paratha मध्यम गॅसवर किंवा कमी गॅसवर न भाजता जास्त गॅसवरच लक्षपूर्वक भाजून घ्यायचा आहे.
चौकोनी पराठासुद्धा मी तशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही paratha एकदम पातळ लाटलात तर तो कडकसुद्धा होईल आणि फुगणारसुद्धा नाही, त्यामुळे आपल्याला paratha थोडा जाडसरच ठेवायचा आहे. रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवावं हे सुचत नसेल किंवा रोज रोज तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा पौष्टिक शेवग्याच्या शेंगांचा paratha तुम्ही नक्कीच तयार करून बघा. एकाच मळलेल्या पिठापासून आपण ३ प्रकारचे म्हणजेच ३ वेगवेगळ्या आकाराचे पराठे तयार केलेले आहेत. याच्या जागी तुम्ही कोणत्याही एकाच आकाराचा paratha सुद्धा तयार करू शकता. पराठे भाजून तयार झाल्यानंतर मस्त फुगलेले आहेत, त्याचबरोबर भरपूर असे लेयर्स या पराठ्यांना आलेले आहेत आणि मस्त मऊसूद paratha तयार झालेला आहे. रोज रोज तेच तेच बटाट्याचे पराठे तयार करण्यापेक्षा कधीतरी हा पौष्टिक paratha सुद्धा तयार करून खा. लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, मोठे सुद्धा खाऊ शकता, पौष्टिकच आहे. हलकासा खुसखुशीत आणि मऊसूद paratha तयार झालेला आहे. हा paratha टोमॅटो केचप बरोबर किंवा मग हिरव्या चटणी बरोबर तुम्ही खाऊ शकता. शेवग्याच्या शेंगांपासून बनवलेला पौष्टिक पराठ्याचा नाश्ता जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.